नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. 8वी NMMS मॅटमधला इंग्रजी अक्षरमाला आणि वर्णमाला याच्यातला 2021 आणि सॉरी 2021ला जे प्रश्न प्रश्नपत्रिकेत आले होते ते प्रश्न, जो घटक कुठला आहे, क्रमाने येणारे पुढचे पद. याच्या आधीचे जर समजा 3 भाग पाहिले नसतील तर पाहून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ते 3 भाग पाहायला मिळतील. चला सुरू करूयात 2021ला आलेले प्रश्न. ठीक आहे, तर त्यातला पहिला म्हणजे आपल्या प्रश्नपत्रिकेतला 78वा प्रश्न, 2021च्या प्रश्नपत्रिकेतला 78, 79, 80 असे 3 प्रश्न या घटकावरती आलेले आहेत. तर त्यातला पहिला बघूयात. सुरुवात केली आहे DGM ला GKR, पुढं JOW आणि जो पुढं दिलेला आहे MSB. तर पुढचं पद काय असा पुढचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला विचार करूयात. नेहमी याच्यावर मॅक्झिमम प्रश्न जे आहेत ते फरकावरती आहेत, त्यामुळे फरकाचाच विचार सुरुवातीला करायचा. 4 या ठिकाणी बघा 7 तुम्हाला दिसेल, या ठिकाणी 10, लगेच फरक लक्षात आला असेल बघा, 3चा फरक आहे, 3 न वाढत चालतंय. मग यम अधिक 3 म्हणजे 13 अधिक 3 किती होतात, 16. 16 म्हणजे कोण, पी. पी तर कन्फर्म आहे सुरुवातीला. आता बघा हे दोन पर्याय लगेच तुमचे कटून गेले. ठीक आहे, कटले ते दोन पर्याय. पुढचा भाग बघूयात आता याच्यातला. तर पुढं आता आपण विचार करूयात, आता पी आणि डब्ल्यू तर दोघाकडं पण आहे, पर्यायाकडे सुद्धा कधी कधी बघत चला. या ठिकाणी डब्ल्यू आहे, या ठिकाणी डब्ल्यू आहे. मग दुसऱ्या विषयाकडे, दुसरा जो घटक आहे त्यातला अक्षर आहे त्याच्याकडे बघायचंच नको, आपण तिसऱ्या अक्षराकडे पाहूयात. तर यम म्हणजे किती आहे बघा 13, आर म्हणजे किती आहे 18, म्हणजे कितीचा फरक आहे बघा 5चा फरक वाढत चालला आहे. ठीक आहे, डब्ल्यू किती आहे बघा 23, 18 अधिक 5 किती होत आहे 23 होत आहे. आता 23 अधिक 5 28 होत आहे, बरोबर आहे, म्हणजे 26 आणि 2, ठीक आहे 28. आणि मग तुम्हाला याच्या पुढं लक्षात घ्या प्लस 5 करावं लागेल, मग बीच्या पुढचा पाचवा, मग बी म्हणजे 2, 2 अधिक 5 किती होतात 7, 7 म्हणजे कोण एफ की जी, जी, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 79 आहे बघा, RLA पहा देताना तुम्हाला कसं दिलेलं आहे, RLA PNB आणि NPC आणि पुढं क्वेश्चन मार्क तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला पुन्हा तेच करायचं. या ठिकाणी 18चा फरक आहे, सॉरी 18 आहे, 16 आहे, 14 आहे, लगेच लक्षात आलं असेल 12 येणार आहे. 12 म्हणजे काय, तर 12 म्हणजे तुमचा एल असणार आहे. ठीक आहे, मग एल सुरुवातीला असणारे पर्याय बघा, हा नाही आहे, हा नाही आहे, हा नाही आहे, म्हणजे उत्तर तुमचं फिक्स झालं. ठीक आहे, पण आपण चेक करून बघूयात की पुढचं पण बरोबर येतं आहे का, LRD पाहिजे आपल्याला उत्तरात. ठीक आहे, मग सुरुवात नंतर आपण काय करूयात, हे बघूयात, दुसरं बघूयात. एल किती आहे बघा 12, 14 एन म्हणजे, आणि हा 16 म्हणजे 18. 18 म्हणजे कोण, 18 म्हणजे आर, आर आहे का, आहे. ठीक आहे, आणि शेवटी जो राहिलेला आहे 1, त्याच्यावरती नजर मारूयात. ए म्हणजे 1, बी म्हणजे 2, सी म्हणजे 3, मग इथे किती पाहिजे 4, 4 म्हणजे कोण डी, म्हणजे LRD हे एकदम बरोबर असणारं उत्तर तुमचं असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं.
तर प्रश्न असा आहे NMS NMS QKP TIM WGJ. ठीक आहे, आता इथं पण पाहूयात हा फरक. याचा नंबर आहे 14, क्यूचा नंबर आहे 17, टीचा नंबर आहे 20, हा 23. म्हणजे कितीचा फरक होत चालला लक्षात घ्या, 3चाच आहे. मग 23 अधिक 3 किती होतात? तर 23 अधिक 3 होतात 26. 26 म्हणजे काय? झेड. झेड मग असणारा म्हणजे हा तर पर्याय कटला AEGचा. ठीक आहे, मग पुढचं बघूयात आता आपण. पुढचं बघूयात आता ZEG. ZEG म्हणजे आपल्याला चेक करावं लागणार आहे, आपल्या एकाच ह्याच्यात उत्तर भेटणार आहे. S, G आणि E आहे, म्हणजे आपलं उत्तर एकाच ह्याच्यात भेटणार आहे. M 13 number आहे, K 11 आहे, I 9. लगेच विचार करायचा आहे काय होत चाललं आहे, -2 होत चाललं आहे. ठीक आहे, आणि G किती आहे? 7. मग 7च्या आधी 2 म्हणजे 5. 5 म्हणजे कोण? तर E. म्हणजे या ठिकाणी ZE तर 100% येणार आहे, म्हणजे ZEGच हा पहिला पर्यायच उत्तर असणार आहे. कशाला शेवटचं चेक करायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्याचं उत्तर काढू शकता. हा आहे प्रश्न 80वा त्याच प्रश्नपत्रिकेतला. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं 3 प्रश्न तुम्हाला 2020-21च्या प्रश्नपत्रिकेतले समजले असतील अशी मी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना शेअर करून त्यांनाही चॅनलला सबस्क्राईब करायला सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.